आता पावसाळा चालू व्हायचा आहे. भावा काय काय अय प्रसाद भाई, रूट कसा आहे आजचा? पैसे तर तुमचे. हा तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मागल्या दोन तीन व्हिडिओला चांगलाच प्रतिसाद दिला, त्यामुळे सगळ्यांचाच मी आभारी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघणार आहात ते कसं आहे, आमचा रेग्युलर रूट असायचा इचलकरंजी, जयसिंगपूर, मिरज, सांगली, आष्टा, इस्लामपूर, पेठ नाक्यावरून पुणे. तर आजचा रूट थोडा चेंज आहे. बरं, चेंज कशासाठी, तर जे रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे गाड्या पण लेट व्हायला लागल्या त्या, परत आणि इतरत्र प्रॉब्लेम, गाड्यांचा मेंटेनन्स वाढायला लागलाय. तर हा व्हिडिओ त्यांनी पण बघा की सांगली टू पुणे, पुणे टू सांगली जे जाणार आहेत. तर विषय कसा होतोय की साहजिकच आहे की रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे बारकं छोटं मोठं धोंड उडून ह्या मोठ्या गाड्यांच्यामुळे किंवा एक्सवायझेड आणि दुसऱ्या गोष्टींच्यामुळे काय होतं, काचाला वगैरे लागणं किंवा खडा उडणं किंवा डॅमेज होणं, असल्या बऱ्याच प्रकारच्या गोष्टी होत असते त्या. तर जो आता आपण जे जाणार आहे तो बऱ्यापैकी चांगला सोयीस्कर रस्ता आहे आणि बघत राहा आणि व्हिडिओचा कडेपर्यंत आनंद घ्या. आणि वैशिष्ट्य असं की जो आमचा कॅमेरामॅन आहे सूरज, तर विषय असा आहे की जरा इकडे दे. हा सूरज मिश्रा जवळजवळ, हा तर विषय असा आहे की ह्यो जवळजवळ ह्यो प्रॉपर बिहारचा, मग खूप दिवस झाले हे वास्तव्याला आहे.
नमस्कार सगळ्यांना.
तर आता प्रॉपर मराठी, अगदी परफेक्ट मराठी बोलतो सूरज.
बोला की साहेब. माझं नाव सूरज मिश्रा, आमच्या भावाला मिश्रा.
ए काय रे भाई, बघा तर व्हिडिओ आणि आवडला तर नक्कीच आम्हाला सांगा कमेंट बॉक्समध्ये, बाबा कसं व्हिडिओ करू, काय करू आणि काही चेंजेस पाहिजे ते का, या सगळ्या गोष्टी बघा तुम्हाला काय आणि काय प्रॉब्लेम आला तर बघू आता कसं कसं होतंय. आता चला तर मग चालू करूया नवीन काहीतरी, नवीन प्रवास, नवीन माणसं, नवीन व्यक्ती. आभार आहे.
मागला पिकअप काही रेग्युलरच होता, डायरेक्ट आलो सांगली स्टँडला. तर सांगली शहराबद्दल सांगायचं झालं तर सांगली भारताचं बुद्धिबळ शहर म्हणून ओळखलं जातं. आशिया खंडातील सर्वात मोठा ज्यांनी कारखाना काढला असे वसंतदादा पाटील यांचं जन्मस्थान म्हणून सांगलीची एक खास ओळख आहे. जिल्ह्याबद्दल सांगायचं झालं तर छोट्या पडद्यापासून ते मोठ्या पडद्यापर्यंत इथं कलाकार भरपूर आहेत, म्हणजे कलाकारांचा जिल्हा म्हणून ह्या जिल्ह्याची एक ओळख आहे. तसं आपण इतिहास बघितला तर सांगलीचं जुनं नाव होतं दक्षिण सातारा. सन एकोणीसशे एकसष्ट साली ह्याचं नाव बदलून सांगली ठेवण्यात आलं. कुणाला सांगली या शब्दाचा अर्थ माहीत असेल किंवा नसेल तर मी एक सांगतो की सांगली हा पंजाबी शब्द आहे. म्हणजे मराठी भाषेत सांगायचं गेलं तर साखळी, म्हणजे आपलं दोरखंड वगैरे असतो तशी सांगली ह्या शब्दाचा अर्थ होतो साखळी. भारतातलं म्हणा महाराष्ट्रातलं म्हणा तर सगळ्यात मोठं हळदीचं मार्केट ही सांगली जिल्ह्यात आहे. तर कसं काय तर आसपास जवळपास सर्रास बघा जवळपास सगळीकडे हळद पिकवली जाते. तशी इतर पण पिकं आहे ती, पण हळदीवर भरपूर प्रमाणात माणसं शेतकऱ्यांचं लक्ष आहे. म्हणजे त्यातनं उत्पन्नही तसं साहजिकच चांगलं मिळतं. आणि सांगली शहराबद्दलच जर का सांगायचं झालं तर बघा इथं महानगर क्षेत्र आहे, म्हणजे रेल्वे जंक्शन आहे किंवा रुरल आणि अर्बन एरिया म्हणून ह्या जिल्ह्याची एक खास ओळख आहे. म्हणजे साहजिकच आहे की जेवढं आपल्या महाराष्ट्रात शहर आहे ती तेवढे सगळेही सगळ्यांचेच म्हणजे एकामेकाशी निगडीत आहे ती. म्हणजे पहिलं खेडं, त्यानंतर गाव आणि त्यानंतर शहर, म्हणजे ही क्रमवारी आहे. म्हणजे असं काही नाही की बाबा तू सिटीत राहतोयस आणि मी शहरात राहतोय, मी गावात राहतोय. तर हर तऱ्हेची माणसं इथं तुम्हाला शहरात बघायला मिळतील. म्हणजे स्टेज वाईज म्हणा, उत्पन्न सोर्स जसा असेल किंवा एक्स वाय झेड आणि काय असेल. म्हणजे काय आहे बघा की शहर आलं की दळणवळण आलं, त्यासाठी रस्ते मजबूत लागतात किंवा रेल्वे जंक्शन किंवा एक म्हणजे आता साहजिकच आहे की सिटीत आलोय म्हणल्यावर मॉल्स वगैरे चांगलं बऱ्यापैकी. परत दुसरी गोष्ट म्हणजे विविध प्राककृतीची म्हणजे क्वालिटी हॉटेल, शैक्षणिक सुविधा किंवा विरंगुळ्याचं ठिकाण अशी भरपूर अशी सांगली शहराबद्दल ओळख आहे. कालांतरानं जसं ग्रोथ होईल तसं तुम्हाला मी सांगत जाईनच, पण सध्या तरी जेवढं माझ्याकडं अवेलेबल आहे तेवढंच तुम्हाला सांगितलं. माहिती सांगायच्या नादात कॉलेज कॉर्नरला कसं आलो सांगली स्टँडवरून ते तुम्ही मगाधरनं बघितलंच. आता आपण इथून जाया जाय ती डायरेक्ट शिवशंभू चौकात. म्हणजे बघत राहा व्हिडिओ, शॉर्टकटच मी घेतले ती. आणि कुठूनही जाऊ शकता शिवशंभू चौक, कुणालाही विचारलं तर साहजिकच आहे कोण पण सांगेल, ते बायपासच आहे टोटली.
कोल्हापूर पुणे ओनली.
सध्या ह्यो बसचा रूट आहे, म्हणजे मालवाहतुकीला सुद्धा ह्यो रूट चालू शकतो. आणि शिवशंभू चौकात तुम्ही सिटीतून आतूनही एक रोड गेलेला आहे, तुम्ही तिथूनही येऊ शकता. इथून सरळ जातो तो आष्टा इस्लामपूर पेठ नाका. आणि आता आपण सध्या राईटला घ्यायचा आहे. तर का तर सध्या रस्त्याचं काम चालू आहे भरपूर. म्हणजे जिथं अर्ध्या पाऊण तासात गाडी इस्लामपूरला जाते तिथं जवळजवळ दोन अडीच तास लागायला लागली ती. आणि पूर्ण शंभर टक्के रस्त्याचं काम चालू आहे सगळीकडे, त्यामुळं कंपनीनं हा रूट सगळा चेंज केलेला आहे. म्हणजे तात्पुरता केलेला आहे पण ठीक आहे. तसं सांगली शहराबद्दल सांगण्यासारखं अजूनही भरपूर काय आहे, पण व्हिडिओ खूपच लांबणीवर जातोय. म्हणजे आपल्याला पोचायचं आहे कराडपर्यंत, सॉरी पुण्यापर्यंत, त्यामुळं सगळं शॉर्टकटच उचलले ते. शेतीबद्दल जर का सांगायचं झालं तर इथला प्रमुख व्यवसाय आहे म्हणजे तुम्ही बघा हळद झालीच, ऊस आहे. परत दुसरी गोष्ट म्हणजे अशी भरपूर अशी आंतरपिकंसुद्धा आहे ती, पालेभाज्या फळभाज्या वगैरे. उत्पादन कुठलं का असेना पण इथं ॲडव्हान्स शेती म्हणजे डोक्यानं शेती करायचं बऱ्यापैकी आणि विविध प्रकारची उत्पादनं घेते ती. म्हणजे असं नाही की एक तर एकच. सध्या आपण पद्माई गाव पास करून सरळ निघालोया. आणि माहिती सांगायचं झालं तर महत्त्वाचा विषय राहिलाच की कृष्णा कृष्णा नदी तर एक रक्तवाहिनी म्हणा किंवा इथली जीवनदायिनी अशी कृष्णामाई सांगली जिल्ह्याला, म्हणजे जिथून जिल्हा चालू होतो आणि जिथून जिल्हा संपतो पूर्ण जिल्ह्यातनं कृष्णामाई गेलेली आहे.
खाली येत असेल.
हा,
सध्या आपण कर्नाळ या गावात आहे. छोटी मोठी गावं म्हणा किंवा त्या लेवलची शहरं किंवा आणि काय म्हणला तर चालेल, तर रस्ता ह्यो मेन सोर्स ठरतो. म्हणजे सर्वसाधारण सगळ्यांनाच रस्त्यानं दळणवळण करता येतं. त्यासाठी रस्ते पूर्ण म्हणजे कुठेही असू दे, महाराष्ट्रात असू दे, भारतात असू दे, रस्ते प्रॉपर क्लिअर पाहिजे. आणि सध्या तेच चालू आहे सगळीकडे.
अजिबात पुढे घेऊ
हम्म?
पुढे घेऊ नको तिकडे.
पारंपरिक शेती म्हणा किंवा चालूगडी शेती जर का धरली तर आधुनिकीकरण भरपूर झालेलं आहे आणि त्याचा फायदा असा होतोय की एक्सपोर्टसुद्धा भरपूर प्रमाणात होतंय. म्हणजे भरपूर असं बाय प्रॉडक्ट आहे ती शेतीमधून भरपूर प्रमाणात इथून शेतकरी डायरेक्ट एक्सपोर्ट करतात.
खाली कॅमेरा पण तसंच करला पाहिजे. कॅमेरा अर्धवट जे शूट करायचं एक ठराविक घ्यायलो
एक पॉईंट असतात, त्या पॉईंटलाच करायचं.
ते माझ्या नजरात बसले. हा, आता कसं झालं?
सध्याचा काळ कसा आहे की शेती कशी करायची, तर नुसती शेती करून नाही तर शेतीसोबतच जोड व्यवसाय काहीतरी पाहिजे. म्हणजे तुम्ही जनावरं करू शकता किंवा आणि म्हणजे हर प्रकारचं म्हणजे शेतीशी निगडीत आहे ती असे छोटे मोठे व्यवसाय करून की वार्षिक उत्पन्न, सहामाही उत्पन्न, तिमाही उत्पन्न हे घेत घेत गेलं की तर शंभर टक्के शेती परवडते. बरं, एकमेव भारताचा असा आहे की तिथं तीन ऋतू आहे ते म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. तिन्ही ऋतूत वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात की असं काही नाही की एकच भाजी कंटिन्यू चालते. हां, आता कसं आहे, मोठ्या मोठ्या शहरातनी केमिकल फवारून किंवा त्यातनं धुवून काढून बऱ्यापैकी बघा भाज्या विकाय बघल ते कुठला पण सीझन, म्हणजे त्या भाज्यांना सीझनच राहिलेला नाही. पहिल्यातली माणसं कशी होती बाबा, आता पावसाळा चालू व्हायचा तर ठराविकच भाज्या, म्हणजे पावसाळ्यात कुठली भाजी खायची, उन्हाळ्यात कुठली भाजी भाजी खायची, तर ही त्यांचं ठरलेलं असायचं. आणि त्यामुळे त्यांचं काय व्हायचं की आयुर्मान ही चांगलं राहायचं, म्हणजे त्यांना व्याधी कुठल्या नव्हत्या किंवा हा किरकोळ कुठलंही बाबा. आता कसं व्हायला लागले की जास्त ऊन लागले की, जास्त थंडी पडली की, जास्त पाऊस झाला की माणसांना शोषणं झाले. तर ही मोठं लय ड्रॉबॅक आहे की जसं आपलं खाणं तसं आपल्या शरीराची साथ. अजूनही वेळ गेलेला नाही, म्हणजे ज्याला आपण पारंपरिक शेती म्हणतो. हां ठीक आहे बाबा, कोणाला शक्य नाही, पण ज्यांना शक्य आहे तर त्यांनी तर ती करावी असं एक माझं तर मत आहे. सध्या नांद्रे गाव पास करत आहे आपण.
मग तरी पण एक काम करता का सरकार, आपल्या योगेश काकांच्या दुकानामध्ये केवाय नेट कॅफे तिथे जावा.
पुढे घ्यायचं,
दाखवलं चालेल.
पुढं पुढं.
नदी पास करून पहिलं जे गाव लागतं ती वसगडे. आता व्हिडिओ बघत राहा, छोटी थोडीफार माहिती तुम्हाला आसपासची सांगत राहतो शेतीबद्दल. शेतीबद्दल बोलायचं जर का झालं तर बघा, मार्केटमध्ये आलं म्हणजे एकदमच टोमॅटो, एकदमच वांगी, म्हणजे सीझन म्हणते ती की नाही काय, म्हणजे त्याला मापच राहिलेलं नाही. असे येतात आणि असेही रस्त्याला पडतात. कसं आहे, एक ठराविक बाबा स्टेजला एक ठराविक नियोजन बाबा. हां, मार्केटमध्ये काय चालू आहे त्याच्या अपोजिटला जर का आपण शेती केली, अपोजिटला म्हणजे त्या वातावरणात पिकतंय तशी, तर शंभर टक्के बघा कधीही शेतकरी तोट्यात जाणार नाही. आता शेजाऱ्यानं टोमॅटो लावली म्हणून तुम्ही लावली सा तर तुमच्या टोमॅटोला दर मिळणार नाही, तुम्ही लॉसच जाणार. मोठ्या मोठ्या सिटीतनी बघा असे रेल्वे फाटकं असते ती, म्हणजे रूल्स वगैरे काहीच नाही. ते आले म्हणजे लोंबाडा असा येतो की सगळं जाम करून टाकते ती. तर म्हणायचा उद्देश काय आहे की प्रत्येकानं जर का नियम पाळलं तर त्याचा फायदा सगळ्यांनाच होतो. हां, आता आज जास्त लोकसंख्या आहे त्याला कोणीच काही करू शकत नाही. बरं, भारताचं भविष्य कसं असणार आहे doctor A P J Abdul Kalam यांनी दोन हजार तीन सालीच बहुतेक सांगितलेलं की विजन ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे दोन हजार वीसमध्ये भयानक प्रकारचे बेरोजगार वाढणार आहे ते भारतात. आणि तसंच झालं आहे बघा. आजकाल जी समस्या बघताय की बेरोजगारांच्या कोणीच काय बोलून झालं, त्यांच्याकडे कोण बघनाच झाले. पण बेरोजगारांना एक सांगू इच्छितो की उत्तम प्रकारची शेती हा सुद्धा लय मोठा बिझनेस आहे बरं का. फक्त त्यात शंभर टक्के तुमचे एफर्ट्स द्यायला लागतात. सध्या आपण पाचवा मैल पास करून तासगावच्या बाहेरनं म्हणजे बायपास म्हणला तर चालेल, तर अल्पावधीतच नावलौकिला आलेली तासगाव सिटी आत राहते तिकडं राईट साईडला आणि त्याच्या बाहेरनंच हे रस्ता काढलेला आहे. म्हणजे पुढे गेल्यावर तुम्हाला फाटा तो दाखवणच. आता तासगावबद्दल तुम्हाला माहितीच आहे की द्राक्ष इथला मेन उत्पन्नाचा सोर्स आहे, म्हणजे एक्सपोर्ट होतात इथली द्राक्षे आणि बऱ्यापैकी पूर्ण भारतात म्हणला असा तर चालेल किंवा पूर्ण जगात इथली द्राक्षे एक्सपोर्ट करणारे शेतकरी भयानक आहेत.
आज बघा एक म्हणतात दोन कॅमेरामॅन आहेत. ए या लवकर.
सध्या जी आम्ही थांबलोय ती पेट्रोल पंपावर इमर्जन्सी पॅसेंजर आहेत म्हटल्यावर साहजिकच आहे की त्यात आणि पावसाळ्याचा दिवस आहे ती समजून घ्यायला लागतं. आणि जो आता पंप आहे तो देशमुख पेट्रोलियम पंप. इथून बघा तासगाव चार पाच किलोमीटरच्या अंतरावर राहतंय. म्हणजे आपण आपण तासगावात जाणार नाही, त्याच्या बाहेरूनच एक रोड आहे. त्या पंपापासून एक थोड्याच एक एक दीड किलोमीटरच्या अंतरावर ह्यो फाटा आहे. म्हणजे इथून तुम्ही तासगावला कराडच्या दिशेनं आला असा तर इकडून जाऊ शकता आणि सांगलीकडून काय दोन तीन रस्ता आहे ती, कुठूनही तुम्ही येऊ शकता, असं काही नाही.
आता कसं झालंय बघा की इथून पुढे किंवा चालू घडीला आणि भविष्यात एज्युकेशन आणि प्रोफेशन म्हणजे बाबा तुम्ही शिकलाय एक आणि तुम्ही बाबा ही काम करताय तर ते दिवस गेले की बाबा इंजिनियरनं इंजिनियरच व्हावं किंवा त्यानं तीच नोकरी करावी, तर नाही. तर प्रत्येकाकडे एक कला अवगत झालेली असते. सध्या आपण पलूसमध्ये आहे. एक दहा सात आठ दहा वर्षापूर्वी बघा बऱ्यापैकी म्हणजे डेव्हलप नव्हतं, पण आता बऱ्यापैकी चांगली इथली दुकानं म्हणा, मॉल्स किंवा अनेक छोटे मोठे व्यावसायिक भरपूर झालेत. तर स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करून बघा आणि व्यवसायाची संधी ह्या रस्त्यांच्यामुळं किंवा माणसांचं दळणवळण वाढल्यामुळं इथल्या माणसांनी ते साध्य केलं आणि तुम्ही करत जावा. काय आहे, नुसतंच कष्ट न करता जर का त्या कुठल्याही क्षेत्रात असू दे तर बुद्धीला चालना दिली तर योग्य प्रमाणात तुम्हाला पैशा स्वरूपात म्हणा आणि इतरही स्वरूपात तुम्हाला भरपूर प्रमाणात यश मिळू शकतं. आपण सध्या कुंडल पास करून ताकारी गावात आलेलो आहे. तर ताकारीचं वैशिष्ट्य म्हणजे या गावाला भलं मोठं रेल्वे जंक्शन लागलेलं आहे. म्हणजे सांगली असू दे किंवा इतर या भागातली, ह्या जिल्ह्यातली किंवा कराडात कराड तालुक्यातली बऱ्यापैकी माणसं इथून ट्रॅव्हल करतात. म्हणजे काय होतं आहे की रस्ते तर आहेतच, पण इतरत्र पूर्ण भारतात म्हणा किंवा महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही ठिकाणी जायचं झालं तर ह्या रेल्वे स्टेशनवरून तुम्ही जाऊ शकता. सध्या आपण आहे ते भवानीनगरमध्ये. एक ड्रायव्हर असलेल्याचा फायदा असा म्हणला तर चालेल की भाग तर फिरायला गावते तीच, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथल्या माणसांचे प्रॉब्लेम म्हणा, बाबा ही माणसं कसे ॲडजस्ट करतात, कसे जगतात किंवा आणि काही इतरत्र सर्व गोष्टींचा अभ्यास तिथं गेल्यावर मी करतो. सोशल मीडियाच्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर ही खूप मोठं प्रसारमाध्यम आहे. म्हणजे तुम्ही कुठलंही चांगलं म्हणजे भविष्यासाठी उपयोगी असू दे किंवा जेणेकरून सगळ्यांना ते उपयोगाचं पडेल, जे गरजेचं पडेल, जेणेकरून त्यातून अशी बऱ्यापैकी ठराविक माहिती जर का सगळ्यांना प्रसारित केली तर माणसांच्यामध्ये खूपच प्रमाणात बऱ्यापैकी बदल होतो. जसं की आता आपण आहे कराडामध्ये, शेनोली स्टेशन असू दे किंवा आणि इतरत्रही स्टेशन असू दे, अशी भरपूर नावं आहे ती. पण सध्या आपण कराडाच्या कराड शहराबद्दल जरा चर्चा करूया. कराड शहराबद्दल सांगायचं झालं तर कृष्णा आणि कोयनेचा संगम आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं बघा सर्वसाधारण सगळ्यांच्या खिशाला परवडणारी, म्हणजे जसं मुंबईत छोट्या मोठ्या गोष्टी अवेलेबल होतात तसं पूर्ण ह्या पश्चिम महाराष्ट्रात कराड फेमस आहे. म्हणजे व्यावसायिक जर का असाल तर तुम्हाला कराडबद्दल बऱ्यापैकी माहिती आहे. ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये असशीला किंवा इतरत्र कुठल्याही व्यवसायात असशीला तर आपण दोन सिटींना प्राधान्य देतो, एक तर कोल्हापूर आणि दुसरं कराड. नॅशनल हायवे लाभल्यामुळं ह्या दोन सिटींनी पुरेपूर वापर ह्या हायवेचा करून घेतलेला आहे. ते म्हणजे कसं तर सर्वच गोष्टी ह्या सिटीत अवेलेबल होतात.
शैक्षणिकदृष्ट्या असू दे किंवा व्यावसायिकदृष्ट्या असू दे किंवा इतरत्र छोट्या मोठ्या व्यवसायांना लागणारं रॉ मटेरियल ज्याला आपण म्हणतो किंवा होलसेल म्हणा, रिटेल म्हणा, तर भरपूर प्रमाणात ह्या सिटीत उपलब्ध आहे. आपण मागापासून जो प्रवास केला तो Chiplun Vijapur highway, national highway क्रमांक काय मला माहीत नाही, पण जर का तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. मेन हायवे सोडून आलासा की समोर जो तुम्हाला ट्रक दिसतोय त्याने जे लेफ्ट साईडचे इंडिकेटर दिलं आहे तिथूनच आपल्याला प्रवास करायचा आहे. म्हणजे असं काय लय मोठा क्रिटिकल रोड आहे किंवा कराड शहरात आलोया आणि जायचं कसं, तर साधा सिंपल सरळ आहे. एकमेव मोजकेच क्षण तुम्हाला मी दाखवतोय. आता सध्या आपण लेफ्ट मारायचा आहे. कधी आला असा कराडकर जर का प्रॉपर असेल तर तुम्हाला हे रोड माहितीच आहे. कराडला एक मोठा इतिहास लाभलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय श्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचंही शहर म्हणून या नावाचे नाव लौकिकता आहे. चालू घडील जर का विचार करायचं झालं तर थोर विचारवंत म्हणा किंवा ज्यांची दूरदृष्टी, ज्यांनी कोयना धरण बांधण्यात भला मोठा सिंहाचा वाटा घेतला असे वसंतदादा पाटील आणि दुसरे म्हणजे यशवंतराव चव्हाण. म्हणजे किती त्यांचं विचार होते बघा की किती जण त्या आज त्या धरणावर म्हणा, आपला महाराष्ट्र तर आहेच पण सोबत कर्नाटकला सुद्धा त्या धरणातून पाणी जातं. एकतरी सह्याद्री पर्वतरांगेचा किती मोठा अभ्यास केला असेल. भौगोलिकदृष्ट्या बघायला गेलं तर पलीकडं पूर्ण समुद्रसपाटी आहे आणि तिथं धरण असं वसवायचं म्हणजे साहजिकच आहे किती विचार असतील बघा या थोर व्यक्तींचं. सध्या बोलायला भरपूर आहे पण सध्या तरी थांबतो इथेच. आपण आता कराड सिटी पूर्ण पास केलेली आहे आणि सिटी पास करून झाल्यानंतर जो लागतो तो मेन हायवे. आता का दाखवण्यासारखं भरपूरच आहे पण सध्या सातारा शहराबद्दल जर का सातारा जिल्ह्याबद्दल एक मोठा व्हिडिओ करणार आहे कालांतरानं तुम्हाला मी दाखवणच. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात बसलेलं हे सातारा शहर, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी असलेलं हे सातारा शहर, म्हणजे ह्याला लय मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. कालांतरानं मी व्हिडिओ पूर्ण बनवणारच आहे ब्लॉग त्याच्यावर, कारण की सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वसलेलं असल्यामुळं इथं बघण्यासारखं भरपूर असे ऐतिहासिक स्थळ, पर्यटन स्थळ भरपूर आहेत. सध्या तरी इथेच थांबतो आणि इथेच असलेल्या हॉटेलला जेवणाचा आस्वाद घेतो. सध्या आम्ही घेतलेली आहे दाल खिचडी. म्हणजे काही जण म्हणतात की फुकट गिळायला मिळते त्यामुळे काय पण खाताय, पण जाऊ दे, कशाला त्यांच्या नादाला लागायचं.
बाहेर थांबतो या गाडीपाशी. Okay, thank you. हा, कॉफी नाही?
चहा आहे, कॉफी नाही.
बरं बरं, ओके. एकंदरीत रूट सगळा कंप्लीट झालेला आहे आणि जरा म्हणलं जर काय तर रस्ता रेग्युलर रस्ता तो आहेच, म्हणजे पेठ सांगली इस्लामपूर. आज म्हणलं जरा रस्ता चेंज होणार आहे, म्हणलं जरा शूट करावा आणि तुम्हाला दाखवावा. असंच नवीन नवीन रूट हळूहळू बघू आता कसं भविष्यात तुमची प्रतिसाद जशी ला तुमचा जसा प्रतिसाद लाभल तसंच व्हिडिओ करत जाईन. आणि आणि काही व्हिडिओ चेंज वगैरे पाहिजे असेल तर तरी सांगत जावा. शेवटी कसं आहे, नवीन चालू केलेला आहे, जरा वाईट मागं पुढं होतं आहे पण चलताय होत ना उन्नीस बीस. शेवटी आईच्या पोटातलं कोण शिकून येत नाही, सगळी इथं आले शिकती, त्यामुळं मी पण करत राहतोय आता हळूहळू. आता आपण सध्या आहे बघा रायगड इन हॉटेलला.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन नवीन काहीतरी स्वरूपात, म्हणजे रूट वाईज प्लस आज कसं आहे हळूहळू हळूहळू करत राहायचं, जसा रूट चेंज होईल तसं तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकत जाईन. बघू कंटिन्यू चार पाच दिवसाला मी अपलोड करतो, कंटिन्यू काही शक्य होत नाही माझ्याकडे. ते कसं होय ड्युटी वगैरे एक्स वाय झेड सर्व सगळेजण काम करते, तसं मी पण काम करतोय, त्यामुळं चार पाच दिवसाला एखादा ब्लॉग पडू शकतो. ते पण आता बघू हळूहळू कसं होतंय. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचाच आभार आहे, ऋणी आहे. धन्यवाद.